द्या.
द्या भावानी असेल पावती.
युनियन करू नका आता. युनियन आहे तुमचं आलं, सगळ्या व्यापाऱ्यांचं युनियन आहे आता इथं.
तुम्ही निवडून व्यवस्थित आणा, काहीच अडचण येणार नाही.
मग याच्यामुळे थांबेल, सगळ्या व्यापाऱ्यांचं युनियन आहे आता इथं.
काल मार्केट वाढवणारे तुम्हीच होते, दाबणारे तुम्हीच आहे.
मग
खाली करणार नाही आम्हीच होतो ना भाऊ.
मग
मग
900 रुपयाने आम्ही माल खाली केले.
युनियन नका करू.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 18 सप्टेंबर 2024, वार बुधवार, दुपारचे वाजले 3 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. सरासरीच्या तुलनेत जर मित्रांनो बघितले तर आवक दोन लाईन इतकी आवक सुरुवात झाली. बघू बाजार मंडीत जाऊन सरासरी काय चालू आहे. आता 20 किलोसाठी बाजारभाव असतो पिंपळगाव बसवंत मार्केटचा. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. आणि व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण गाड्यांचा बाजारभाव हा वेळेनुसार आणि क्वालिटीनुसार बघायला मिळेल. चला मित्रांनो, मंडीत जाऊ. मित्रांनो, साधारणतः मंडी भरायला सुरुवात झाली. बघू काय मार्केट निघाला आज, विचारून बघू शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना. कुठला माल दादा? काय हो मागितलं आज?
700 रुपये.
700 रुपये मागितला का? दिला दिला नाही.
कोणी मागितलं? कोणी कोणी? आम्ही देणार नाही, आम्ही 400 नी घेणार.
का बरं?
400 नी घेणार, आमचे पैसे नाही होते, आम्ही काय.
कुठला माल आहे काका?
निफाड.
काय हो मागितलं आज?
तुम्ही sunildhatrakची माणसं आहेत.
हा.
हा, तुम्ही तिकडे बोपळ्याला त्रास दिला ना, आता इकडे चालू झालं का?
बाप अरे माने ना, काय हो मागितला?
800 रुपये.
काय अपेक्षा आहे? काय भाव खाली व्हायला पाहिजे?
850 51 रुपयाची अपेक्षा आहे ना. हे पण नाही बा.
हा
काल वयल हे बा, ही पावती बा घ्या, ही पावती घ्या. काल नाही नाही, ही बा, ही पावती बा, तुम्हाला ही मोबाईल मध्ये आणेल नाही सांगत.
हा, काल होईल ना, काल खाली होईल. हां,
काय भाव होईल? 111 कॅरेट 821 रुपयाने खाली होईल पा.
दिसत नाही हो. हा.
851 जायला होतं, बरोबर आहे ना? हां, पा, त्याच्या आधीच दाखवू का? ही बा, ही पावती मा 101.
तो सांगितलं का?
आज डाऊन आहे थोडंसं.
हे बा, 101 कॅरेट 701 रुपयाने खाली होईल पा. ही हा, परवाची तारीख पा, तारखेनुसार नाव पा.
कधी, परवाची आहे का? ठीक आहे, चालेल.
65 जाय तू बसून जाय.
काय 751.
तुला काय देऊ?
लोकल आहे का?
लोकल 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 7.5 रुपये.
750 रुपये.
शेतकरी नाही म्हणतो. ते फुटाणे सर.
काय हो मागितलं भाऊ आज?
नाव सांगा, नाव विचारो, नाव महत्वाचं आहे.
नाव सांगा महत्वाचं आधी आणि मग बोला आजच्या बाजारभावाचं काय.
योगेश मधुकर हुलगडे, पालखेड.
पालखेड.
पालखेड तालुका निफाड. मिरचीचा पालखेड.
काय हो मागितलं आज?
जस्ट आता आलोय मार्केटमध्ये. आता शेठ लोक आले जवळ, पण तुम्हाला पाहून ते थांबले जरा.
हां हां हां
बघू आता त्यांना तुमच्या प्रतिक्रिया जाणून घ्यायच्या होत्या कदाचित मीडियावाल्यांच्या.
हां.
तसं आता व्यापारी हा चॅनल हरकत नाही, पण म्हणजे थोडेसे लागेबंद तयार झाले आता व्यापाऱ्यांचे ना आमचे शेतकऱ्यांचे, ते जाणून घ्यायला लागले व आम्हाला शेतकऱ्यांचे कष्ट काय असतात ते थोडंसं त्यांना कळायला लागलं.
मीडिया नाही, आपला चॅनल यूट्यूबला. हां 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 हां
त्याबद्दल प्रथमतः आम्ही त्यांचे ना आभार मानतो.
हां
असं प्रेम ठेवा बरं का, असं प्रेम ठेवा तुम्ही.
हां
म्हणजे आम्ही ना खरंच नाही व्यापारी लोक चांगले आहेत बुवा. थोडस दुवा देऊ आम्ही पण नाही का.
हां.
यांना पुढे घ्या.
काय बाजार होय आजचं, काय परिस्थिती मार्केटची?
आजचे 600-700 चालू आहे एकरी, 600-700.
600-700 रुपये.
बोल रे, काय भाव?
आपले एकरी ज्यावेळेस चालू असतात टमाटे असं जास्त फ्लोमध्ये, त्यावेळेस 125, 100, 125 कॅरेट एकरी चालू असायचे.
हम्म हम्म
यंदा ॲव्हरेज नाही आहे, 50% घट आहे डायरेक्ट.
50% घट आहे.
50-60 50-60 कॅरेट निघतात एकरी, एकरी 50-60 50-60 कॅरेट निघतायत.
हां हां.
त्या अनुषंगाने बरं आहे, चला समाधानी शेतकरी, शेतकरी समाधानीच आहे. जन्माला आल्यापासून शेतकरी समाधानी आहे.
बरोबर
त्याला फक्त एवढंच माहिती आहे, कष्ट करायचे, या मालातून निघाल त्या मालात अपेक्षावादी शेतकरी, त्याच्या अपेक्षा तो अपेक्षा करतो आणि स्ट्रॉंग आहे, खूप स्ट्रॉंग शेतकरी.
बरोबर.
त्याला लढायचं माहिती आहे, लढायचं आणि लढायचं. तो कुटुंबासाठी लढतो, परिवारासाठी, बायको पोरांसाठी लढतो, अहोरात्र लढतो. जसं सीमेवर जवान लढतो ना, तसा तिकडं जवान आणि इकडं किसान, जय जवान जय किसान, इकडं किसान लढतो आणि तिकडं जवान लढतो.
हां बरोबर. आता सध्या प्लॉटच्या परिस्थिती कशी आहे आपल्याकडे?
नाही, आपल्या प्लॉटच्या परिस्थिती ना, पालेट जास्त डॅमेज झालेले, पालेट डॅमेज झालेले, फुलकळी सेटिंग खूप कमी प्रमाणात आहे.
हां. किती दिवस चालतील अजून
काय बोलता?
प्लॉट? किती दिवस चालतील भाऊ अजून?
साधारणतः बघा आता जे चालू आहे स्टेजचे, जे 2 महिने चालायला पाहिजे ते प्लॉट, ते 50%वरच थांबतील 1 महिना.
हां ठीक आहे, चालेल. मित्रांनो, साधारणतः जवळपास 600 ते 700 रुपयेपर्यंतच्या आत्ता पावत्या देऊ राहिले. तुम्ही बघू शकता सध्याची मंडी परिस्थिती. आवक जवळपास 2 लाईन इतकी आवक झालेली.
बरं आहे, असा आहे.
काय हो मागितलं काका आज?
700 पर्यंत मागा द्या.
700 रुपयेपर्यंत. काय अपेक्षा आहे, काय भाव झाले पाहिजे आज?
आता शेतकऱ्याची अपेक्षा कसं आहे, शेतकऱ्याला खूपही भेटलं तरी खूपही चागत, पण आम्हाला वाटतं बा काय आम्हाला 1000 पर्यंत नको, जे चालू आहे त्या हिशोबाने पैसे मिळाले पाहिजे, खाली व्हायला पाहिजे.
खाली व्हायला पाहिजे.
पण हे व्यापारी लोक बी एकत्र काहीतरी ते त्यांची जे विंजन करून घ्या आणि थांबून घ्या माल येईपर्यंत.
ठीक आहे, चालेल चालेल. हां बरोबर आहे.
पण ही पण पद्धत चुकीची आहे ना, आलेला माल घेतला गेला पाहिजे का नाही?
नाही ते एवढ्या वेळात दररोज भरपूर. हां बरोबर. कुठला माल आहे आपला?
सुकेनच आहे.
सुके ना. ठीक आहे, चालेल चला.
हा.
सरळच आहे का? व्हरायटी कोणती?
कीर्तिमान, 30 आहे, 45.
कीर्तिमान.
कीर्तिमान. अरे मानचे वरचे ना.
हा, सुपर आहे ना, बांगलाचा माल आहे सांग. काय हो मागितलं काका आज?
मागितला 650.
650 आहे, जाईल हा.
650.
बांगला आपलं याची वाले जातील घेऊन.
एक्सपोर्टवाले.
गुवाहाटी बिवाहाटी नेतील 700 पर्यंत. काल होती मार्केट जास्त.
आणि लोकलला काय चालू आहे आता?
लोकल 650, 700च्या आत.
700च्या आत. ठीक.
आमचा घ्या.
कुठला माल आहे काका? काय हो मागितलं आज?
650 मागा.
650 रुपये. व्हरायटी कोणती आपली? 1 पीस 74. 650पर्यंत माग. काय अपेक्षा, काय भाव खाली व्हायला पाहिजे?
700पर्यंत.
700 रुपयेपर्यंत. ठीक आहे, चालेल. क्या है मंडी, क्या निकली आज की?
मंडी तो यही निकली, 600 रुपये में भी लेंगे, पैसा नहीं बनेगा.
600 में क्या?
600 में भी लेंगे, पैसे नहीं बनेंगे.
पैसे नहीं बनेंगे, क्यों?
आगे डाउन बिका ना.
क्यों, क्या दिक्कत आ रही है?
बेंगलोर चालू है ना.
बेंगलोर तो अभी खत्म होने वाला है ना?
चालू है ना, माल चालू हो रहा है ना.
माल भी कम है ना, इधर भी माल बहुत कम है ना.
कैसे टाइट हो गई थी मंडी?
कल टाइट हो गई थी तो ज़्यादा बोला कल और टाइट हो जाएगा, मगर आगे नहीं बिके ना. गाड़ी के 2-2, 3-3 लाख रुपए घटे कम से कम.
गाड़ी जाने के लिए 4 दिन लगते हैं ना.
कल के माल के उसके पैसे ना बने ना.
काल 800, 850, 900 वर गेला मार्केट काल आम्ही.
1000 रुपए में कल बिके.
काल 811 रुपयाने दिला.
1000 रुपए में बिके.
811.
काल काल.
काल गेलो ना, काल गेलो.
आणि गोल्टी 451 दिली.
बरोबर आहे. आज जवळपास 100 ते 150 रुपये डाऊन आहे.
हाँ, डाऊन है, डाऊन डाऊन है.
ठीक आहे, चालेल चालेल.
त्यांचा.
काय हो मागितलं आज?
650, 700 पर्यंत मागितलं.
त्याच्यावरती नाही का आज?
त्याच्यावरती नाही.
का बरं, काय आज डाऊन व्हायचं काय कारण नेमकं काही?
व्हायचं कारण असं असेल कदाचित कालचा जो माल वाढला तो वरगावचा माल आलता काल.
हा, बरोबर.
आज तो काय येणार नाही.
मंडी बघून आज जवळजवळ 700पर्यंत देऊ राहिले का भाव तर?
700 पर्यंत भाव त्या.
650 खाली होईल. ठीक आहे. व्हरायटी कोणती आपली?
अरे मग.
अरे मान. सोगरचा काय हो मागितलं आज?
650.
650. काय अपेक्षा, काय भाव व्हायला पाहिजे?
700, 750.
ठीक आहे, चालेल. बीके 651. भाऊ, काय चालू आहे आजची रेंज बोलो?
बोला 700 रुपये.
700 रुपये लोकल, 600, 625. इससे ऊपर नहीं जाएगा आज? कुठला माल आहे भाऊ आपण? सोलापूर.
शेलपुरी.
शेलुपुरी. दिला का मग 650?
नाही.
काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
800, 700.
800 ते 700 रुपये मध्ये खाली व्हायला पाहिजे. ठीक.
थांबा थांबा थांबा.
सर,
त्यांचा घ्या, त्यांचा घ्या, त्यांचा घ्या.
काय आवक नाही बरोबर.
मी व्यापारी स्वतः भाजीपाल्याचा खांडगाव मार्केटला, मला माहिती आहे ना काय काय नाही. आवकच नाही, शेतामध्ये निघू राहिलं.
माल नाही निघत, माल नाही निघत.
माल नाही बरोबर.
50.
बोललो ना, काय बोललो.
जाऊ मंदिरात जाऊ, मागं पळावं लागत आपल्याला.
बरोबर.
100 रुपये इथं तो आहे भाऊ, चल पावती दे,
बाजार भावाचे दाखवण्यापेक्षा एखाद्या प्लॉटची सुद्धा व्हिडिओ दाखवली पाहिजे.
नाही नाही, प्लॉट नाही नाही, प्लॉट म्हणजे इथं जो माल येतो तो बाजार याच्यातून येतो ना.
गोट्या कशा राहत्या?
फोटो फोटो फोटोही द्या ना, फोटोही द्या ना फोटो.
काय परिस्थिती सध्या प्लॉटच्या? काय परिस्थिती आहे आपल्याकडे गाव? शेतकरी बोला आता, काय परिस्थिती? शेतकरी, काय परिस्थिती प्लॉटच्या आता सध्या? किती दिवस चालतील, काय चालतील, त्या अनुषंगाने सांगा जरा.
10 दिवसानंतर पिंपळगाव मध्ये माल येणार नाही.
आम्ही व्यापाऱ्याकडे कामाला आहे, आम्ही शेतकरी पण आहे. शेतकऱ्यांना पैसे झाले, व्यापाऱ्यालाही पैसे भाव द्या, तरच व्यापारी टिकतील. नाही तर दोन व्यापारी मनमानी करतील. सगळे व्यापारी टिकले पाहिजे, म्हणजे शेतकऱ्यांच्या मालाला भाव भेटेल.
करू नका व्यापाऱ्यांनी सगळ्यांनी, हे महत्वाचं आहे.
युनियन कुठंच नाही.
डायरेक्ट जे भाव असेल त्या भावाने द्या.
त्या भावात पावत्या द्या.
त्या भावाने असेल पावती.
युनियन करू नका. आता युनियन आहे तुमचं आलं, सगळ्या व्यापाऱ्यांचं युनियन आहे आता इथं.
तुम्ही निवडून व्यवस्थित आणा, काय झालं?
याच्यामुळे थांबेल, सगळ्या व्यापाऱ्यांचं युनियन आहे आता इथं.
काल मार्केट वाढवणारे तुम्हीच होते, दाबणारे तुम्हीच.
खाली करणारे आम्हीच होतो ना भाऊ. 900 रुपयाने आम्ही माल खाली केले.
युनियन नका करू फक्त, काय मार्केट असेल ते रितसर पावत्या द्या शेतकऱ्यांना.
हो, काय लावायचं? हा? द्यायचा भाऊ, बोला. मिडियम माल आहे, द्यायचा मला, चांगलं घ्या.
आम्ही दिसलं पाहिजे.
600 रुपये लावले, चला बोला. मिडियम माल बोला. आज मार्केट चोपले आपण घेऊन चला. हा, थोडा केवळ माल. किती काय बोला.
तिकडे पाहिजे.
काय लावू? नाही, 600 रुपये डायरेक्ट पलटी आपलं. किरण, आपलं काय खळखळ आहे का वाटतं सांग रे.
नाही नाही, आता गाड्या तर अजून आलो नाही मी, पण मग शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया चांगल्या आहे त्यांच्याबद्दल बस.
काय लावू बोला? 600 रुपये लागेल. बरं, 620 रुपये लागेल, चला.
21 करा, 21 करा भाऊ.
हा? किरण, सांग काय लावू?
काय आता शेतकऱ्याची काय अपेक्षा आहे सांगा.
सांगा. नाही नाही, 620, 651 रुपये. ए, 651 रुपये जर घेतलं ना पावती, निघाली गाडी. चला आपली एक नंबर, चल जाऊ दे.
खाली झाली पाहिजे फक्त भाऊ, काय?
खाली होईल, चला.
ठीक आहे, चालेल.
याच भावात खाली होईल, 100%.
सागर भाऊ.
येऊन झाले, येऊन झाले. तर मित्रांनो, सरासरीची आताची परिस्थिती जी 650, जवळपास 600 रुपयेपासून तर 700 रुपयेपर्यंतच्या आता गुवाहाटीच्या पावत्या देते आणि लोकलच्या ज्या पावत्या आहेत ते 600 रुपयापासून तर 650 रुपयेपर्यंत सध्याच्या पावत्या आहे असं आपल्याला मंडीतून दिसतं मित्रांनो. आज जवळपास 150 ते 100 रुपयाने आज डाऊन आहे हा मार्केट असं आपल्याला मंडीतून दिसतं मित्रांनो. सध्या तुमच्या इकडं आजचा टोमॅटोचा रेट काय चालू आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.